माझ्या मिस्टरांचं नाव डिलीट झालेलं आहे वोटिंग लिस्टमधून. एवढ्या वर्षांनी आम्ही वोटिंग करतोय आणि आता सडनली ते सांगतायत की त्यांचं नाव नाही आहे लिस्टमध्ये. पण आम्हाला स सांगायचं आहे की आधार कार्ड कशामुळे दिलं आहे? आम्ही इंडियन सिटीजन आहोत ना, मग आधार कार्डवर तुम्ही वोटिंग लिस्ट करून घ्या ना. एक वेगळी लिस्ट बनवा जिथे ज्यांचं नाव नाही आहे वोटिंगमध्ये ते तुम्ही आधार कार्डवर वोटिंग घेता, नंतर तुम्ही ॲक्शन घ्या की का कशामुळे हे नाव डिलीट केलं आहे, त्यांना काय राईट्स आहे काय नाव डिलीट करायचं?
मेलेले लोकांचं नाव आहे, जे जिवंत आहेत त्यांचं नाव नाही आहे.
मग हे कशाला, हे असं एवढी मोठी चूक कसं काय झाली? आता लोक बोलतायत मोर दॅन वन लॅक लोकांचं नाव डिलीट झालेलं आहे वोटिंग लिस्टमधून, एक सिटीमधून. म्हणजे असं काय, हे काय ॲक्सेप्टेबल आहे का? मला हे विचारायचं आहे, तुम्ही काय प्रोव्हिजन करा आणि आधार कार्डवर आम्हाला वोटिंग करू द्या, कारण आम्हाला वोटिंग करायचं आहे, हे आमचा राईट आहे, अधिकार आहे आमचा. त्यांचं नाव नाही आहे पण आम्हाला करायचं आहे दोघांना वोटिंग. तुम्ही काय आहे ते रिज आम्हाला सोल्युशन द्या.
म्हणजे आम्हाला याचा निषेध करावा वाटतो की एका घरामध्ये माझ्या मुलीचं पल्लवी ब्रह्मे हिचं नाव आहे आणि हेमंत ब्रह्मे आणि सुचेता ब्रह्मे यांचं नाव नाही आहे, तर हे असं कसं झालेलं आहे? काहीतरी पर्याय काढावा याच्यावरती आणि आम्हाला मतदान करून द्यावं अशी आमची इच्छा आहे.
माझा पोरियाचा नाही, त्यांची बायकोचा बी नाही. हा याच बूथ या या बूथला काही गडबड झाली,
सकाळी सात
तुम्ही आम्हाला लिहून द्या की तुमचा अधिकार नाही.
सात वाजल्यापासून आम्ही फिरतो आहे की कुठे लिस्टमध्ये नाव आलं आहे. ऑनलाईन चेक केलं तर आलं नाही, त्यामुळे आम्ही मतदान केंद्रावर जाऊन बघितलं. जिथे जिथे मागे आलं होतं तिथे तिथे आम्ही जाऊन बघितलं, बट ते कुठेच आलेलं नाहीये.
हे वोटिंग केलेलं आहे याच्या अगोदरचं आम्ही.
हां, कुठेच कुठेच त्याचं आलेलं नाहीये. त्यांनी आम्हाला या सेंटरला यायला सांगितलं. आम्ही पॉझिटिव्ह होप घेऊन या सेंटरला आलो की मे बी इथे काय होईल. इथे आल्यावर कळालं की सिस्टममधून पूर्णपणे आमचं नाव डिलीटेड आहे. जर अशी काही प्रोव्हिजन होती किंवा असं काही जर चेंजेस होते तर ते आम्हाला प्रॉपर कळवले गेले पाहिजे होते किंवा सिस्टम थ्रू ते आमचे पेपर अपडेट व्हायला पाहिजे होते. आता असं झालं आहे की माझे बाबा स्वर्गवासी आहेत, पण त्यांचं नाव लिस्टमध्ये आहे, पण माझ्या आईचं नाव लिस्टमध्ये नाही आहे. आता एवढे सगळे आमच्यासारखे अजून कदाचित अजून पाचशे शंभर हजार लोक या केंद्रावरती दिवसभरात अनफॉर्च्युनेटली येतील, याच्यापेक्षा डबल संख्येने येऊ शकतात. एवढ्या लोकांचं मतदान नाही आहे म्हणजे मतदानाला आमच्या काही व्हॅल्यू नाही आहे का? आम्ही ज्यावेळेला इनोसंटली स्वतः आम्ही आमचा अधिकार करायला येतोय तर आम्हाला इथे सांगताय की नाही आहे.
येतोय. Right,
directly paper delete करणं किती व्हॅलिड आहे हे सरकारचं की असा पेपर डिरेक्टली डिलीट झालेला आहे.
and they should answer us.
हां, आणि आता आन्सर तर मागतात, त्यात काही चूक वाटत नाहीये मला कोणाची.
आमचा जो अधिकार आहे तो आमच्याकडनं का काढून घेतला?
आणि प्लस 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 plus आम्हाला आम्ही जेव्हा पण काही विचारलंय आम्ही जेव्हा पण काही विचारलंय तेव्हा आम्हाला ॲरोगंटली उत्तरं मिळाले, आम्हाला ॲरोगंटली उत्तरं मिळाले.
Right,
मेलेल्या माणसांची नावं जर यादीमध्ये आहेत आणि जिवंत माणसांची नावं नाहीत, आज त्यांचा अधिकार त्यांनी कसा बजवायचा? ही कोणत्या प्रकारची लोकशाही आहे? हा आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, काहीतरी तरतूद, काहीतरी प्रोव्हिजन यांच्याकडे असायला पाहिजे. पण कोणत्याच प्रकारचं प्रोव्हिजन आणि कोणत्याच प्रकारचं उत्तर ही लोकं द्यायला तयार नाहीत. आत्तापर्यंत एवढे नेमलेले बी एल ओस काय करत होते, काय कुठे फिरत बसले होते?
आज यांचं काम होतं की प्रत्येक घरामध्ये जाऊन व्हेरिफिकेशन करायला पाहिजे होतं. मेलेल्या लोकांची नावं आहेत आणि जिवंत माणसांची नावं जर नसतील तर आज एवढ्या हजारो लाखोंच्या संख्येने तुम्ही जर बघत असाल तर कंटिन्यू पब्लिक इकडे येते. अजून आतमध्ये पण जाऊन बघाल तर पूर्ण आतमध्ये ऑफिस भरलेलं आहे. आज जर यांना यांचा अधिकार मिळाला नाही तर अर्थ काय? ऑफिसर सांगतात की सहा नंबरचा फॉर्म भरा, पंधरा दिवसानंतर नावं येतील. मग आज यांनी मतदान करायचं कसं? आज मतदान करायला काहीतरी प्रोव्हिजन यांच्याकडे असायला पाहिजे, पण हे पूर्णपणे यांचा हात झटकतात. आम्ही निषेध करतो यांचा.
लोगों का जिनका वोटर आईडी है, फिर भी आईडी इधर आ रहा नहीं है, ये सब नाम लिख रहे हैं.